नमस्कार. शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार पंचवीस ही परीक्षा आता चोवीस मे पासून सुरू होत आहे. ती पाच जूनपर्यंत चालणार आहे. त्या सिलेबसमध्ये समायोजन आणि व्यक्तिमत्व या घटकावर परि प्रश्न विचारले जाऊ शकतात. मित्र हो, या व्हिडिओमध्ये मी आपल्यासाठी असे पन्नास एम सी क्यू घेऊन आलो आहे, जे तुम्हाला या परीक्षेकरिता खूप उपयोगी पडतील. चला तर पाहूयात. तत्पूर्वी मी तुम्हाला विनंती करतो, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. असे अनेक व्हिडिओ मी या चॅनलवर अपलोड करत असतो. शिक्षक भरतीकरिता ते तुम्हाला उपयोगाला येतील. चला तर सुरुवात करूया. पहिला प्रश्न आहे, चांगल्या समायोजनाची लक्षणे कोणती आहेत? ऑप्शन आहेत, ऑप्शन ए सतत रागावणे, ऑप्शन बी सामाजिक संबंध टाळणे, ऑप्शन सी बदलांशी जुळवून घेणे, ऑप्शन डी आत्मकेंद्रित असणे, ऑप्शन ई चिंता वाढवणे. आणि बरोबर उत्तर आहे बदलांशी जुळवून घेणे. पुढील प्रश्नाकडे जाऊयात. बघा, प्रश्नात काय म्हटलं आहे, खालीलपैकी कोणते व्यक्तिमत्वाचे लक्षण नाही? ऑप्शन आहेत, ऑप्शन ए अभिवृत्ती, ऑप्शन बी गतिशीलता, ऑप्शन सी उंची, ऑप्शन डी स्वभाव, ऑप्शन ई सामाजिक समायोजन. आणि बरोबर उत्तर आहे उंची. पुढच्या प्रश्नाकडे जाऊयात. समायोजनाच्या अडचणी निर्माण होतात जेव्हा? ऑप्शन ए विद्यार्थी अभ्यास करतो, ऑप्शन बी नवीन परिस्थितीशी सामना करावा लागतो, ऑप्शन सी मित्रांशी खेळतो, ऑप्शन डी घरात शांतता असते, ऑप्शन ई परीक्षेत यश मिळते. आणि बरोबर उत्तर आहे नवीन परिस्थितीशी सामना करावा लागतो तेव्हा समायोजनाच्या अडचणी निर्माण होतात. पुढील प्रश्नाकडे जाऊयात. व्यक्तिमत्व म्हणजे? ऑप्शन ए केवळ शारीरिक सौंदर्य, ऑप्शन बी एक सामाजिक प्रक्रिया, ऑप्शन सी फक्त शिक्षणाचा परिणाम, ऑप्शन डी I क्यूचा मापदंड, ऑप्शन ई वांशिक वांशिक वैशिष्ट्ये वैशिष्ट्य. आणि बरोबर उत्तर आहे फक्त <clears throat> option बी एक सामाजिक प्रक्रिया.
पुढील प्रश्नाकडे वळूयात. व्यक्तिमत्व विकासासाठी शिक्षकाने काय करावे? ऑप्शन ए केवळ शिस्त लावावी. ऑप्शन बी विद्यार्थ्यांना अभ्यासात बिझी ठेवावे, व्यस्त ठेवावे. ऑप्शन सी संधी उपलब्ध करून द्याव्यात. ऑप्शन डी शिक्षा करावी. ऑप्शन ई घरच्या जबाबदाऱ्या वाढवाव्यात. आणि बरोबर उत्तर आहे संधी उपलब्ध करून द्याव्यात. पुढील प्रश्नाकडे जाऊयात. व्यक्तिमत्वाचा परिणाम कोठे होतो? ऑप्शन ए केवळ अभ्यासावर, ऑप्शन बी केवळ क्रीडावर, ऑप्शन डी ऑप्शन सी सर्वच क्षेत्रावर, ऑप्शन डी फक्त I क्यूवर, ऑप्शन ई वागणुकीवर नाही. आणि बरोबर उत्तर आहे सर्वच क्षेत्रावर. पुढच्या प्रश्नाकडे जाऊयात. कोणते व्यक्तिमत्व अस्थिरतेचे लक्षण आहे? ऑप्शन आहेत शांतता, आत्मविश्वास, चिडचिड, समाधान, सहनशीलता. आणि बरोबर उत्तर आहे चिडचिड. पुढच्या प्रश्नाकडे वळूयात. समायोजनाची अडचण दूर करण्यासाठी कोणती पद्धत उपयुक्त ठरते? ऑप्शन आहेत ऑप्शन ए दबाव निर्माण करणे, ऑप्शन बी नकार देणे, ऑप्शन सी संवाद साधणे, ऑप्शन डी उपेक्षा करणे, ऑप्शन ई राग व्यक्त करणे. आणि बरोबर उत्तर आहे संवाद साधणे. पुढच्या प्रश्नाकडे वळूयात. व्यक्तिमत्व हे ऑप्शन ए जन्मताच निश्चित असते, ऑप्शन बी काळानुसार बदलते, ऑप्शन सी फक्त अनुवंशिकतेवर अवलंबून असते, ऑप्शन डी I क्यूवर आधारित असते, ऑप्शन ई निश्चित नसते. आणि बरोबर उत्तर आहे काळानुसार बदलते. पुढच्या प्रश्नाकडे वळूयात. समायोजन चांगले असेल तर ऑप्शन ए व्यक्ती सामाजिक संघर्ष करतो, ऑप्शन बी व्यक्ती तणावात राहतो, ऑप्शन सी व्यक्ती सुसंगत आणि आनंदी राहतो, ऑप्शन डी व्यक्ती एकटा एकटा राहतो, ऑप्शन ई व्यक्ती असहाय्य राहतो. आणि बरोबर उत्तर आहे व्यक्ती सुसंगत आणि आनंदी राहतो. पुढच्या प्रश्नाकडे वळूयात. व्यक्तिमत्व घडवताना कोणता दृष्टिकोन असावा? ऑप्शन ए समोरच्याचा मत्सर करणे, ऑप्शन बी स्वतःशी प्रामाणिक राहणे, ऑप्शन सी इतरांना दोष देणे, ऑप्शन डी संधी गमावणे, ऑप्शन ई नकारात्मक विचार करणे. आणि बरोबर उत्तर आहे स्वतःशी प्रामाणिक राहणे.
पुढच्या प्रश्नाकडे वळूयात. आत्मविश्वासाचा संबंध व्यक्तिमत्वाशी आहे का? ऑप्शन ए नाही, ऑप्शन बी थोडा आहे, ऑप्शन सी आहे खूप जवळचा, ऑप्शन डी आहे पण गरजेचा नाही, ऑप्शन ई फक्त मुलांमध्ये. आणि बरोबर उत्तर आहे आहे खूप जवळचा. आत्मविश्वासाचा संबंध व्यक्तिमत्वाशी खूप जवळचा आहे. व्यक्तिमत्व विकासात पालकांची भूमिका. ऑप्शन ए नगण्य, ऑप्शन बी अत्यंत महत्त्वाची, ऑप्शन सी नसते, ऑप्शन डी फक्त आर्थिक, ऑप्शन ई थोडीशी. आणि बरोबर उत्तर आहे अत्यंत महत्त्वाची. व्यक्तिमत्व विकासामध्ये पालकांची भूमिका अत्यंत महत्त्वाची असते. भावनिक समायोजनासाठी काय आवश्यक आहे? ऑप्शन ए रागावर नियंत्रण, ऑप्शन बी इतरांवर राग काढणे, ऑप्शन सी आपल्याला फक्त बरे वाटले पाहिजे, ऑप्शन डी स्वतःला झाकणे, ऑप्शन ई द्वेष द्वेष व्यक्त करणे. आणि बरोबर उत्तर आहे रागावर नियंत्रण. भावनिक समायोजनासाठी रागावर नियंत्रण आवश्यक आहे. विद्यार्थ्यांना चांगले समायोजन शिकवण्यासाठी शिक्षकाने काय करावे? ऑप्शन ए नुसते भाषण द्यावे, ऑप्शन बी उदारता उदाहरणातून शिकवावे, ऑप्शन सी शिक्षा करावी, ऑप्शन डी फक्त टोकाचे नियम लावावेत, ऑप्शन ई अज्ञान दाखवावे. आणि बरोबर उत्तर आहे उदाहरणातून शिकवावे. पुढच्या प्रश्नाकडे जाऊयात. एकाग्रता वाढवणे हे कोणत्या प्रकारच्या समायोजनाचे उदाहरण आहे? ऑप्शन ए सामाजिक, ऑप्शन बी वैयक्तिक, ऑप्शन सी आर्थिक, ऑप्शन डी कौटुंबिक, ऑप्शन ई नैतिक. आणि बरोबर उत्तर आहे वैयक्तिक. एका एकाग्रता वाढवणे हे वैयक्तिक प्रकारच्या समायोजनाचे उदाहरण आहे. पुढच्या प्रश्नाकडे वळूयात. कोणता दृष्टिकोन व्यक्तिमत्व विकासास पूरक ठरतो? ऑप्शन ए नकारात्मक, ऑप्शन बी आत्मकेंद्रित, ऑप्शन सी सकारात्मक, ऑप्शन डी प्रतिस्पर्धी, ऑप्शन ई निष्क्रिय. आणि बरोबर उत्तर आहे सकारात्मक. सकारात्मक दृष्टिकोन व्यक्तिमत्व विकासास पूरक ठरतो. एखादी व्यक्ती सतत तणावात असेल तर ती व्यक्ती dot dot dot. Option A चांगले समायोजन करते, ऑप्शन बी सकारात्मक असते, ऑप्शन सी समायोजनात अडथळे येत आहेत, ऑप्शन डी सर्वकष व्यक्तिमत्व आहे, ऑप्शन ई अत्यंत यशस्वी आहे. आणि बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी समायोजनात अडथळे येत आहेत. एखादी व्यक्ती सतत तणावात असेल तर ती व्यक्ती समायोजनात त्या व्यक्तीला समायोजनात अडथळे येत आहेत.
पुढच्या प्रश्नाकडे वळूयात. समायोजन अडचणी वाढत असतील तर विद्यार्थ्याला काय हवे? म्हणजे समायोजन करण्यात अडचणी वाढत असतील तर विद्यार्थ्याला काय हवे? ऑप्शन ए शिक्षा, ऑप्शन बी दुर्लक्ष, ऑप्शन सी समुपदेशन, ऑप्शन डी स्पर्धा, ऑप्शन ई टोकाचा दबाव. आणि बरोबर उत्तर आहे समुपदेशन. समायोजन अडचणी वाढत असतील तर विद्यार्थ्याला समुपदेशन हवे. पुढच्या प्रश्नाकडे वळूयात. व्यक्तिमत्वाचे सर्वात स्थायी घटक कोणते असतात? ऑप्शन ए अभ्यास सवयी, ऑप्शन बी अनुवंशिक वैशिष्ट्ये, ऑप्शन सी खेळातील प्रावीण्य, ऑप्शन डी सामाजिक मित्र, ऑप्शन ई राहणीमान. आणि बरोबर उत्तर आहे अनुवंशिक वैशिष्ट्ये. व्यक्तिमत्वाचे सर्वात स्थायी घटक अनुवंशिक वैशिष्ट्ये असतात. पुढच्या प्रश्नाकडे वळूयात. खालीलपैकी कोणते कोणता व्यक्तिमत्व घडवणारा घटक आहे? ऑप्शन ए फक्त पैसे, ऑप्शन बी सामाजिक वातावरण, ऑप्शन सी कपड्याची किंमत, option D mobile, option E वेळेवर जेवण. आणि बरोबर उत्तर आहे सामाजिक वातावरण. सामाजिक वातावरण हा घटक व्यक्तिमत्व घडवणारा आहे. पुढच्या प्रश्नाकडे वळूयात. समायोजन कौशल्याचे शिक्षण शाळेत का द्यावे? ऑप्शन ए वेळ भरण्यासाठी, ऑप्शन बी अभ्यास सोपा करण्यासाठी, ऑप्शन सी सामाजिक आणि भावनिक समतोलासाठी, ऑप्शन डी फक्त परीक्षेसाठी, ऑप्शन ई शिक्षणाचा दर्जा कमी करण्यासाठी. आणि बरोबर उत्तर आहे सामाजिक आणि भावनिक समतोलासाठी. समायोजन कौशल्याचे शिक्षण शाळेत सामाजिक आणि भावनिक समतोलासाठी द्यावे. पुढच्या प्रश्नाकडे वळूयात. व्यक्तिमत्व चाचणी कोणासाठी उपयुक्त आहे? ऑप्शन ए केवळ शिक्षकांसाठी, ऑप्शन बी सर्व वयोगटांसाठी, ऑप्शन सी फक्त विद्यार्थ्यांसाठी, ऑप्शन डी फक्त पालकांसाठी, ऑप्शन ई फक्त खेळाडूंना. आणि बरोबर उत्तर आहे सर्व वयोगटासाठी. व्यक्तिमत्व चाचणी सर्व वयोगटासाठी उपयुक्त आहे. मित्र हो, मी तुम्हाला पुन्हा एकदा आव्हान करतो, हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल, माहिती जर उपयोगाला पडत असेल तर कृपया या व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
पुढच्या प्रश्नाकडे वळूयात. व्यक्तिमत्व व समायोजन यांचा संबंध कसा आहे? ऑप्शन ए संबंध नाही, ऑप्शन बी फक्त I Q वर आधारित, ऑप्शन सी दोन्ही एकमेकांवर परिणाम करतात, ऑप्शन डी दोन्ही वेगळे विषय आहेत, ऑप्शन ई फक्त शारीरिक बाबींचा परिणाम होतो. आणि बरोबर उत्तर आहे दोन्ही एकमेकांवर परिणाम करतात. व्यक्तिमत्व व समायोजन हे दोन्ही एकमेकांवर परिणाम करत असतात. पुढच्या प्रश्नाकडे वळूया. व्यक्तिमत्वाचे कोणते प्रकार आहेत व समायोजन यांचा संबंध कसा आहे? इथं जरा प्रश्न काहीतरी गोंधळ दिसतोय, तरी पण बरोबर उत्तर काय आहे बघूया. अनेक म्हणजे व्यक्तिमत्वाचे अनेक प्रकार आहेत. आता इथं समायोजन यांचा कसा संबंध आहे याबद्दलची माहिती काय मिळालेली नाही, त्यामुळे व्यक्तिमत्वाचे कोणते प्रकार आहेत असा इथं प्रश्न असावा. ते पूर्वीच्या स्लाइड मधलं कट होऊन इकडं आलेलं आहे. चला पुढच्या प्रश्नाकडे वळूयात. समायोजन सुधारण्यासाठी सुधारण्यासाठी काय आवश्यक आहे? ऑप्शन ए निष्क्रियता, ऑप्शन बी कठोरता, ऑप्शन सी आत्मनिरीक्षण, ऑप्शन डी तक्रारी करणे, ऑप्शन ई इतरांवर दोष टाकणे. आणि बरोबर उत्तर आहे आत्मनिरीक्षण. समायोजन सुधारण्यासाठी आत्मनिरीक्षण आवश्यक आहे. पुढच्या प्रश्नाकडे वळूयात. व्यक्तिमत्व विकासात भाषा कौशल्याचे महत्त्व काय? ऑप्शन ए नाही, ऑप्शन बी खूप थोडे, ऑप्शन सी अत्यंत महत्त्वाचे, ऑप्शन डी केवळ लेखी स्वरूपात, ऑप्शन ई भाषेचा संबंध नाही. बरोबर उत्तर आहे अत्यंत महत्त्वाचे. व्यक्तिमत्व विकासामध्ये भाषा कौशल्याचे महत्त्व अत्यंत महत्त्वाचे असते. पुढच्या प्रश्नाकडे वळूयात. व्यक्तिमत्वाचा विकास कशामुळे थांबतो? ऑप्शन ए सकारात्मक दृष्टिकोन, ऑप्शन बी संधीचा अभाव, ऑप्शन सी उत्तम संवाद, ऑप्शन डी योग्य मार्गदर्शन, ऑप्शन ई आत्मविश्वास. आणि बरोबर उत्तर आहे संधींचा अभाव. व्यक्तिमत्वाचा विकास संधींचा अभाव असल्यामुळे थांबतो. पुढच्या प्रश्नाकडे वळूयात. समायोजन म्हणजे ऑप्शन ए परिस्थितीशी संघर्ष करणे, ऑप्शन बी परिस्थिती स्वीकारून समतोल साधणे, ऑप्शन सी आत्मकेंद्रित राहणे, ऑप्शन डी दुसऱ्यावर अवलंबून राहणे, ऑप्शन ई टोकाच्या भावना व्यक्त करणे. आणि बरोबर उत्तर आहे परिस्थिती स्वीकारून समतोल साधणे. समायोजन म्हणजे परिस्थिती आहे ती परिस्थिती स्वीकारून समतोल साधणे होय.
पुढच्या प्रश्नाकडे वळूयात. खालीलपैकी कोणती व्यक्तिमत्वाची वैशिष्ट्ये आहेत? ऑप्शन ए उंची, रंग, वजन. ऑप्शन बी ज्ञान, कौशल्य, वृत्ती. ऑप्शन सी केवळ वंश. ऑप्शन डी फक्त अभ्यास. ऑप्शन ई जन्मतारीख. आणि बरोबर उत्तर आहे ज्ञान, कौशल्य आणि वृत्ती. व्यक्तिमत्वाची वैशिष्ट्ये ज्ञान, कौशल्य आणि वृत्ती आहेत. चला तर पुढच्या प्रश्नाकडे वळूयात. व्यक्तिमत्वाचे मापन कोणत्या चाचणीतून करता येते? ऑप्शन ए गणित चाचणी, ऑप्शन बी शब्द शब्दसंग्रह चाचणी, ऑप्शन सी व्यक्तिमत्व चाचणी, ऑप्शन डी विज्ञान चाचणी, ऑप्शन ई साक्षात्कार. आणि बरोबर उत्तर आहे व्यक्तिमत्व चाचणी. व्यक्तिमत्वाचे मापन हे व्यक्तिमत्व चाचणीतून करता येते. पुढच्या प्रश्नाकडे वळूयात. समायोजनात यशस्वी होण्यासाठी काय आवश्यक आहे? ऑप्शन ए आत्मविश्वास, ऑप्शन बी टोकाची प्रतिक्रिया, ऑप्शन सी परावलंबित्व, ऑप्शन डी भीती, ऑप्शन ई दुर्लक्ष. आणि बरोबर उत्तर आहे आत्मविश्वास. पुढच्या प्रश्नाकडे वळूयात. चांगल्या व्यक्तिमत्वाचे लक्षण कोणते आहे? ऑप्शन ए घमेंड, ऑप्शन बी नम्रता, ऑप्शन सी आत्मकेंद्रितता, ऑप्शन डी चिडचिड, ऑप्शन ई हेवा. आणि बरोबर उत्तर आहे आत्म सॉरी नम्रता. पुढच्या प्रश्नाकडे वळूयात. चांगल्या व्यक्तिमत्वाचे लक्षण कोणते आहे? बहुतेक इथं प्रश्न पुन्हा चुकलेला आहे बघा. आता इथं चांगल्या व्यक् व्यक्तिमत्वाचे लक्षण हे नम्रता असते. आता खालीलपैकी कोणते समायोजनाचे क्षेत्र नाही? इथं सामाजिक, शैक्षणिक, व्यावसायिक, वैद्यकीय आणि वैयक्तिक असे पाच ऑप्शन आहेत. आणि बरोबर उत्तर आहे वैयक्तिक. ह्या प्रश्नाचं उत्तर हित आहे वैयक्तिक असं आहे. चला पुढच्या प्रश्नाकडे वळूयात. व्यक्तिमत्वावर सर्वाधिक प्रभाव टाकणारा घटक कोणता आहे? ऑप्शन ए शिक्षण, option B T V, option C वंश, ऑप्शन डी समाज आणि कुटुंब, ऑप्शन ई फक्त I Q. आणि बरोबर उत्तर आहे फक्त I Q. पुढच्या प्रश्नाकडे वळूयात. समायोजनाचा अभाव कोणती भावना उत्पन्न करतो? ऑप्शन ए सुख, ऑप्शन बी समाधान, ऑप्शन सी असुरक्षितता, ऑप्शन डी प्रेम, ऑप्शन ई कृतज्ञता. आणि बरोबर उत्तर आहे असुरक्षितता.
पुढच्या प्रश्नाकडे वळूयात. वयाच्या कोणत्या टप्प्यावर व्यक्तिमत्वाची घडण वेगात होत असते? ऑप्शन ए वृद्धावस्था, ऑप्शन बी तारुण्य, ऑप्शन सी बालपण, ऑप्शन डी मध्यम वय, ऑप्शन ई जन्मपूर्व. आणि बरोबर उत्तर आहे तारुण्य. पुढच्या प्रश्नाकडे वळूयात. व्यक्तिमत्वाचे स्वरूप कोणते आहे? ऑप्शन ए स्थिर, ऑप्शन बी बदलणारे, ऑप्शन सी अपरिवर्तनीय, ऑप्शन डी उगमहीन, ऑप्शन ई विसरून न येणारे. आणि बरोबर उत्तर आहे बदलणारे. व्यक्तिमत्वाचे स्वरूप बदलणारे आहे. पुढच्या प्रश्नाकडे वळूयात. कोणते वर्तन समायोजन अडचणीचे लक्षण आहे? आणि ऑप्शन आहेत सहकार्य, ऑप्शन बी सहिष्णुता, ऑप्शन सी द्वेष, ऑप्शन डी नम्रता, ऑप्शन ई सहानुभूती. आणि बरोबर उत्तर आहे द्वेष. द्वेष हे वर्तन समायोजन अडचणीचे लक्षण आहे. पुढच्या प्रश्नाकडे वळूयात. व्यक्तिमत्व विकासाचे प्रमुख साधन कोणते आहे? ऑप्शन ए टीका करणे, ऑप्शन बी आत्मपरीक्षण, ऑप्शन सी फक्त गुण मिळवणे, ऑप्शन डी परीक्षा, ऑप्शन ई अपयश. आणि बरोबर उत्तर आहे आत्मपरीक्षण. आत्मपरीक्षण हे व्यक्तिमत्व विकासाचे प्रमुख साधन आहे. पुढच्या प्रश्नाकडे वळूयात. समायोजन म्हणजे काय? केवळ शारीरिक आणि भावनिक, सॉरी पहिल्यापासून वाचतो. समायोजन म्हणजे काय? ऑप्शन ए केवळ शारीरिक बदल, ऑप्शन बी भावनिक अस्थैर्य, ऑप्शन सी बदलांशी जुळवून घेणे, ऑप्शन डी संघर्ष निर्माण करणे, ऑप्शन ई सामाजिक ताटातूट. आणि बरोबर उत्तर आहे बदलांशी जुळवून घेणे. पुढच्या प्रश्नाकडे वळूयात. समायोजनासाठी आवश्यक घटक कोणता? ऑप्शन ए आत्मप्रशंसा, ऑप्शन बी लवचिकता, ऑप्शन सी कठोरता, ऑप्शन डी आत्मकेंद्रितता, ऑप्शन ई टोकाचे विचार. आणि बरोबर उत्तर आहे लवचिकता. पुढच्या प्रश्नाकडे वळूयात. व्यक्तिमत्वाचा सर्वात महत्त्वाचा घटक कोणता आहे? ऑप्शन ए चेहरा, ऑप्शन बी उंची, ऑप्शन सी वागणूक, ऑप्शन डी कपडे, ऑप्शन ई रंग. आणि बरोबर उत्तर आहे वागणूक. पुढच्या प्रश्नाकडे वळूयात. चांगल्या समायोजनाची ओळख कशी पटते? ऑप्शन ए सतत तक्रार करणे, ऑप्शन बी इतरांवर दोष देणे, ऑप्शन सी आनंदी आणि सकारात्मक दृष्टिकोन, ऑप्शन डी एकलकोंडेपणा, ऑप्शन ई अतिभावनिक होणे. आणि बरोबर उत्तर आहे आनंदी आणि सकारात्मक दृष्टिकोन.
पुढच्या प्रश्नाकडे वळूयात. व्यक्तिमत्व म्हणजे? ऑप्शन ए केवळ मेंदूचा वापर, ऑप्शन बी मनाची क्षमता, ऑप्शन सी व्यक्तीची सर्वांगीण वैशिष्ट्ये, ऑप्शन डी शारीरिक सौंदर्य, ऑप्शन ई बौद्धिक क्षमता. आणि बरोबर उत्तर आहे व्यक्तीची सर्वांगीण वैशिष्ट्ये. पुढच्या प्रश्नाकडे जाऊयात. समायोजन अडचणी कोणत्या परिस्थितीत होतात? ऑप्शन ए आरामशीर जीवनात, ऑप्शन बी ओळखीच्या वातावरणात, ऑप्शन सी नवीन आणि अपरिचित परिस्थितीत, ऑप्शन डी यशस्वी प्रसंगात, ऑप्शन ई कौटुंबिक सहकार्याने. आणि बरोबर उत्तर आहे नवीन आणि अपरिचित परिस्थितीमध्ये. पुढच्या प्रश्नाकडे वळूयात. चांगले समायोजन कोण दर्शवते? ऑप्शन ए जो चुकांवर अडकतो, ऑप्शन बी जो बदल स्वीकारतो, ऑप्शन सी जो राग टाकतो, ऑप्शन डी जो एकटेपणा पसंत करतो, ऑप्शन ई जो इतरांना दोष देतो. आणि बरोबर उत्तर आहे जो बदल स्वीकारतो. चांगले समायोजन जो बदल स्वीकारतो तो दर्श हे दर्शवते. पुढच्या प्रश्नाकडे वळूयात. खालीलपैकी व्यक्तिमत्वावर परिणाम करणारा घटक कोणता? ऑप्शन ए वेळेवर झोप, ऑप्शन बी खाद्यपदार्थ, ऑप्शन सी अनुवंशिकता, ऑप्शन डी फक्त पुस्तके, ऑप्शन ई बाह्य सौंदर्य. आणि बरोबर उत्तर आहे अनुवंशिकता. पुढच्या प्रश्नाकडे वळूयात. व्यक्तिमत्व विकासात शिक्षकाची भूमिका कशी असते? ऑप्शन ए शिक्षा देणे, ऑप्शन बी आदेश देणे, ऑप्शन सी प्रेरणा देणे आणि संधी निर्माण करणे, ऑप्शन डी फक्त अभ्यासावर लक्ष देणे, ऑप्शन ई केवळ शिस्त लावणे. आणि बरोबर उत्तर आहे प्रेरणा देणे आणि संधी निर्माण करणे. पुढच्या प्रश्नाकडे वळूयात. समायोजनाच्या चाचणीचा हेतू काय आहे? ऑप्शन ए शारीरिक ताकद मोजणे, ऑप्शन बी I Q मोजणे, ऑप्शन सी व्यक्तीच्या सामाजिक आणि भावनिक स्थितीचे आकलन, ऑप्शन डी अभ्यासाची पातळी मोजणे, ऑप्शन ई वाचनगती मोजणे. बरोबर उत्तर आहे व्यक्तीच्या सामाजिक आणि भावनिक स्थितीचे आकलन. पुढच्या प्रश्नाकडे वळूयात. सॉरी, येथे आपले fifty plus M C Q जे समायोजन आणि व्यक्तिमत्व या घटकाबद्दलचे होते. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा. सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.